आपल्याला फक्त एवढंच सांगायचं की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकी लागलेल्या आहेत. या ठिकाणी राजू चापकेनं सांगितलं की आम्हाला या ठिकाणी स्वबळावरती आमचे संजू पाटील बोंढारे यांनी माझ्याकडे आणलं. मुंदडा साहेब असतील, राजू चापके असतील, हे सर्व मंडळी तुम्हाला सांगतो की माझ्याकडे आली आणि सांगितलं की कातमवार साहेब एक चांगला माणूस आहे म्हणले, आपल्या शिवसेनेमध्ये जर आला तर चार चांद लागल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा माणसाला तुम्हाला सांगतो की आपल्याकडं लोकांनी या ठिकाणी आल्याच्या नंतर सांगितलं की देवरूपी माणूस आहे म्हणले, ध्यानात ठेवा. कधी केलं तुम्ही डॉक्टर साहेब, दवाखाना कधी चालू झाला? आतापर्यंत तुम्हाला सांगतो की हा माणूस आपल्या सर्वसामान्याची सेवा करण्याचं काम तुम्हाला सांगतो की कातमवार साहेबांनी घेतलेलं आहे. या ठिकाणी आरोग्याची सेवा म्हणजे सोपी नसते मित्र हो, ध्यानात ठेवा. त्यांना मी विचारलं आणि बाकीच्या कार्यकर्त्यांना, बाकीच्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा विचारलं की डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेबांना सांगितलं की कुठल्याही प्रकारचं सर्जन आहेत ते, आणि सर्जन म्हणल्याच्या नंतर अध्यक्षाची जर संधी जर दिली तर निश्चितपणे त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. कातमवार साहेब, तुम्हाला मला फक्त एवढंच सांगायचं की आपण काम करत राहा, आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही कोण निवडून येऊ शकतो आणि कोण नाही. तुम्ही काम केल्याच्या नंतर लोकच म्हणतील आम्हाला की तुम्ही कातमवार साहेबाला तिकीट द्या, आम्ही त्यांना निवडून आणू. हे काम मला वाटते की आपल्या हातून या ठिकाणी झालं पाहिजे. आणि आपल्यामध्ये ती क्षमता आहे, आपल्यामध्ये ते कर्तृत्व आहे, वक्तृत्व आहे आणि ते 100% तुम्हाला सांगतो की आपण केल्याशिवाय राहणार नाही. ताई सुद्धा डॉक्टरच आहेत ना? नाही? दोन्ही मुली बिग, क्या बात है. सगळी सुशिक्षित फॅमिली तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आहे. आणि आमचं तर काम डॉक्टर साहेब आता तुम्हाला माहित आहे.